तीच भूमिका शिव महापुराण कथेमध्ये काशीच्या बाबतीत आहे. माझ्या भगवान भोलेनाथाचे जे भक्त आहेत ते विनंती करतात, हे प्रभू, आयुष्य कुठेही व्यतीत होऊ द्या, पण देह काशीत पडला पाहिजे जाता वेळेस. काशीत मरण्याकरता, काशीत देह सोडण्याकरता. वाराणसी ही मोक्षाची भूमी आहे, वाराणसी भोगाची भूमी आहे. मोक्ष आणि भोग. काही ठिकाणी मोक्ष प्राप्त होतो, काही ठिकाणी भोग प्राप्त होतो, पण वाराणसी मणिकर्णिका ही मोक्षाची भूमी आहे आणि भोगाची भूमी आहे. चला, या परमपवित्र वाराणसीचं महात्म्य, काशीचं महात्म्य महात्मा सूतजी सांगतात. एक दिवस भगवान भोलेनाथ हिमखंडावर बर्फाचा तुकडा निवांत बसलेले आहेत. मा जगदंबा, मा पार्वती पायाजवळ बसलेली आहे, चरण सेवा करते आहे. एका साईडला नंदी आहेत, रुद्रगण आहेत. मा पार्वतीने आश्चर्याने प्रश्न केला, हे स्वामी, हे मालक, विचारला होता, ही देवी, वाराणसी एक माझं गोपनीय ठिकाण आहे. गोपनीय म्हणजे काही गोपनीय गोष्टी असतात, महत्त्वाच्या गोष्टी गोपनीय ठेवल्या जातात, झाकून ठेवल्या जातात. तसं काशी, वाराणसी हे माझ्या भोलेनाथाचं गोपनीय ठिकाण आहे. एकालाच नाही, सर्व जीवाला मुक्ती प्रदान करणारं ठिकाण आहे. त्या दिवशी सांगून गेलो, भगवान भोलेनाथाच्या कळसापासून जर वाऱ्याची झुळूक जात असेल 2-3 किलोमीटरवर आणि त्या झुळकेमधून एखादा पक्षी जरी उडत गेला तरी त्याला मोक्ष प्राप्त करून देणारी ही काशी आहे. हे काशीचं महात्म्य आहे. काशीमध्ये राहणारे जीव, काशीमध्ये राहणारे कीटक सुद्धा मोक्षाचे अधिकारी आहेत. हा काशीचा महिमा आहे. ज्यांनी हे माझं तत्व जाणलं, या ठिकाणी सिद्धगण माझ्या व्रताचं आचरण करतात, सिद्ध महात्मे. आणि वेदाने जे प्रतिपादन केलेलं व्रत आहे, महायोगाचं नाव पाशुपत आहे. माझे भक्त, माझे तत्व जाणणारे जे आहेत त्यांना कोणत्याही तीर्थाला जाण्याची मात्र हे पार्वती गरज नाही, असे माझे भगवान भोलेनाथ सांगतायत. आणि ही कथा महात्मा सूतजी सौनक नावाच्या ऋषींना सांगतात.
कोणालाही मृत्यू येऊ द्या काशीमध्ये, कोण्याही पद्धतीने कोणत्याही प्राण्याला मृत्यू आला तरी मोक्ष. नैमिष्य अरण्य इत्यादी सर्व तीर्थामध्ये काशी श्रेष्ठ आहे, वाराणसी श्रेष्ठ आहे. म्हणून माझ्या वाराणसीला अविमुक्त असं एक नाव आहे, अविमुक्त. ज्याप्रमाणे धर्माचे सार सत्य आणि समता हे सर्व काही मोक्षाचं सार आहे, त्याचप्रमाणे जसं दूध आहे, दूध किती असतं? 9-10 लिटर दूध. पण 9-10 लिटर दुधामध्ये तूप तेवढं निघत नाही, त्याचं एक सार थोडं असतं. तसं जगाच्या पाठीवर जेवढे काही तीर्थ आहेत त्याचं जर मंथन केलं तर त्याच्यामधून लोणी या रूपानं जर निघेल तर ते माझं काशी तत्व निघणारे माझी वाराणसी आहे. मंथन केलं तीर्थ, सगळ्या सगळ्या तीर्थाच्या बाबतीत जर विचार केला तर माझी काशी, माझी वाराणसी मात्र नवनीत आहे, लक्षात ठेवा. काशीमध्ये जो निवास करतो, काशीमध्ये जो वास्तव्य करतो त्याला साविज्य नावाची मुक्ती प्राप्त होते. कोणती? साविज्यता. आता हरिपाठामध्ये आपण म्हणतो तेवढंच माहीत आहे. कोणतं? तेने मुक्तीचारी साधिल्या. कोणत्या मुक्ती? कोणत्या कोणत्या नावं त्याचे असतील ना चार मुक्ती म्हटल्यावर? सहा शास्त्राचे नावं कोणते? काय म्हणतात ना, चहुवेदी जाण, साही शास्त्र कारण आणि 18ही पुराण हरिसी गाती. चार वेद, सामवेद, अथर्वेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद. सहा शास्त्र कोणते? योग, पतंजली, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा. योग, उत्तरमीमांसा, पूर्वमीमांसा, पातंजली, गीताशास्त्र आणि सांख्यशास्त्र, सहा शास्त्र. आणि चार मुक्ती, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि शेवटची मुक्ती आहे साविज्यता. तर साविज्यता नावाची मुक्ती काशीतल्या भक्तांना प्राप्त होत असते. सलोकता, सलोकता शब्दाचा अर्थ आहे भक्ती करून देव ज्या गावात राहतात, देवाच्या गावात राहणे, त्यांच्या लोकात राहणे, याला काय म्हणतात? सलोकता मुक्ती. समीपता, हो गावात राहतो पण त्यांच्या शेजारी राहतो देवांच्या, समीपता. स्वरूपता, शेजारी नाही त्यांच्यासारखे दिसतो. साविज्यता, त्याच्यात आमच्यात कोणता भेद नाही, अशी चौथी मुक्ती आहे. साविज्यता मुक्तीचं वर्णन असे काशीचं महत्त्व, काशी विश्वेश्वराचं महत्त्व आहे. म्हणून ज्याचा काशीमध्ये मृत्यू होतो त्याला परत जन्म घ्यावा लागत नाही. दुसरं एक महात्म्य आहे.
सुत म्हणतात, त्र्यंबकेश्वर नावाचं एक ज्योतिर्लिंग आहे. त्या ज्योतिर्लिंगाचं महात्म्य मी सांगणार आहे. पुरातन काळी गौतम नावाचे एक महान ऋषी, त्यांची पत्नी अहिल्या धर्माचे आचरण करणारी. गौतम ऋषीची पत्नी धर्माचे आचरण करणारी महान पतिव्रता, चारित्र्य संपन्न स्त्री. एकदा महाराज गौतम ज्या भूमीमध्ये राहतात, ज्या भागामध्ये राहतायत त्या एरियामध्ये पाऊस पडला नाही, पाऊस पडत नाही आणि पाऊस न पडल्यामुळे धान्य उगवलं नाही, झाडं अगदी वाळून गेली, वेली सुकून गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या वनात राहणारे सर्व संत महात्मा ऋषी लोक ते वन सोडून जाऊ लागले, कारण की तिथं पाण्याच्या पिण्याची अवस्था नाही आहे. त्यावेळेस महाराज गौतमाने कठोर साधना केली आणि पर्जन्य देवता वरुण देवतांना प्राप्त करून घेतलं आणि त्यांना वर मागण्यास सांगितलं. त्यावेळेस या जलाचा असा सतत वर्षाव होत राहावा, असंच बस वरदान द्या. तेव्हा वरुण देवतेने महाराज गौतम ऋषी करता त्यांनी गौतम ऋषींना एक खरडा खोदण्याकरता सांगितला. त्या खरड्यात पाणी लागलं, आशीर्वाद दिला, हे पाणी आयुष्यात कधीच संपणार नाही आणि हे पाणी मात्र तुमच्या नावानं प्रसिद्ध होईल. म्हणून गौतम ऋषी हात जोडतात. नित्यनेम सुरू झाला, शेती वाढू लागली, झाडे वेली टवटवीत झालेले आहेत. त्यामुळे गेलेले लोक, गेलेले पशुपक्षी तेही महाराज गौतम ऋषीच्या साधनेमुळे वापस येतात. गौतम ऋषींनी पाणी निर्माण केलेलं आहे. त्यावेळेस त्यांची पत्नी माता अहिल्या कमंडलू घेऊन पाणी आणण्यास सांगितले. तेव्हा पाणी नेण्याकरता ऋषी स्त्री आल्या होत्या. त्यांनी अहिल्याला पाणी घेण्यास विलंब लावला. घरी जाऊन ऋषी पत्न्याने अहिल्याच्या विरुद्ध सांगितले. इतर बाकीचे ऋषी रागावले उशीर झाल्यामुळं आणि त्यांनी गणेशाची आराधना केली. गणेश भगवान प्रसन्न होतात. गौतम ऋषींनी गावाच्या बाहेर पाठवावे अशी गणपतीला विनंती केली. गणपतीने सांगितले की हे योग्य नाही, पण हे ऐकण्यास मात्र काही तयार होत नाहीत. गणेशाने तेव्हा गाईचं रूप गौतमाची शेतीची नासधूस केली. गौतम ऋषींनी गवताच्या पेंढीने गाईला मारले, त्यामुळे गाईचा मृत्यू झाला आणि गौतम ऋषींना महापातक लागलं. त्यामुळे गौतमांना व अहिल्यांना गाव सोडून जाऊ लागलं आणि गौतम ऋषीने विचारलं की गो हत्येचं पातक दुरुस्त करण्यासाठी काय करावे? तर ऋषीने सांगितलं, ब्रह्मगिरीच्या डोंगरावर 101 प्रदक्षिणा घाला, पृथ्वीला 3 वेळा प्रदक्षिणा घाला, गंगेमध्ये स्नान करा आणि तिथं पार्थिव लिंगाचं पूजन करा. जे माझ्या त्या गोहत्येच्या पातकातून मुक्त होण्यासाठी जे लिंगाची स्थापना केली ते मात्र त्र्यंबकेश्वर भगवान आहेत. गोपाल कृष्ण भगवान पदे हर हर
महादेव.
चला, अशा प्रकारे वैद्यनाथाचा महिमा असेल, दारुकावनाचा नागेश्वराचा महिमा असेल, ज्योतिर्लिंग रामेश्वर धाम असेल, सुधर्म घृष्णेश्वर असेल, असे माझ्या भगवंताचे 12 ज्योतिर्लिंग आहेत. चला, थोडंही जरी ऐकलं तरी ऐकलं, जास्तही जरी ऐकलं तरी ऐकलं. अशा प्रकारे 12 ज्योतिर्लिंगाचा महिमा आहे. हे 12ही ज्योतिर्लिंग तुम्हाला दुसरीकडे पाहण्याला जायची गरज नाही, तर तुम्ही भाग्यवान आहात. फक्त खाली तुमच्या ती दृष्टी आणा, वरी आहेत की नाही? हे 12ही ज्योतिर्लिंग दुसरीकडे कुठे नसून माझ्या ओलांडेश्वर भगवंताच्या जवळ आहेत. आपण याच ठिकाणी काशीचंही दर्शन करू शकता, त्र्यंबकेश्वरचं दर्शन करू शकता. म्हणून याच ठिकाणी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुणी घ्या तुमते विनवित असे, माझी झालेली सेवा भगवान ओलेंडेश्वरांच्या चरणारविंदी मी समर्पण करतो. कारण भगवंताची महिमा अनंत आहे, मी कितीही सांगितली तरी संपणारी नाही आहे. चला, पहिला एक श्लोक म्हणला, त्याच्यामध्ये सर्व आलं. 12 ज्योतिर्लिंगाची नावं त्याच्यामध्ये आलेली आहे. घरी एखाद्या वेळेस तुम्हाला आवड जर असेल तर शिव महापुराणाचं एक कथासार नावाचं पुस्तक मिळतं. पण आता पुस्तक घेण्याची आवड राहिली नाही कुणाला. असं इकून तिकून घरात असतील तर त्याच्यावर धूळ बसलेली असेल, धुरडा बसलेला असेल, त्याचे कपडे, त्या ज्ञानेश्वर्या तुमच्या, मला असं डोळे लावलं सगळ्याच्या घरातलं दिसते कुणाच्या घरात काय आहे ते. तर मी सांगतो तसं नाही निघलं तर लक्षात ठेवा. कोणी बांधलेली ज्ञानेश्वरी सोडत नाही. पंढरपूरून आणताना मोठ्या आनंदाने ज्ञानेश्वरी घेऊन यायची. एकदा ती लाल कपड्यात गुंडाळून ठेवली रे ठेवली की परत ज्ञानेश्वरीची तुमची भेट होत नाही. चला, माझ्या माऊलीची ज्ञानेश्वरीची ओळी वाचत जा, वेळ मिळाला तर हरिपाठ करत जा. आणि जाता जाता सांगेल तुमच्या सर्व माता माऊल्यांना, घरात मात्र जोरात बोलत जाऊ नका. घरात लेकरावर असू द्या, मालकासोबत असू द्या, सासूसोबत असू द्या, ज्या घरामध्ये स्त्री जास्त जोरात बोलते ना, त्या घरात ती लक्ष्मी राहत नाही, ती लक्ष्मी जात असते. त्या घरात बरकत राहत नाही, त्या घरात पैसा पुरत नाही. काही सांगायचं असलं तर सहजतेनं सांगत जा, समजून सांगत जा. चला, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण. 6 दिवस झाले, आजचा 7वा दिवस आहे. 7 दिवसापासून सेवा करत आहोत. तुम्ही सर्वांनी भरभरून मला प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून कोटी कोटी धन्यवाद. सगळ्या जणी सर्व भक्त मंडळी तर ध्यानात राहत नव्हती, पण आता मात्र जरूर राहणार आहे. कशामुळे? एवढे जण ध्यानात राहत नव्हते, पण एका गोष्टीमुळे जरूर राहणार आहेत. पण ज्यांच्यामुळे सगळं ध्यानात राहणार आहे, मग त्याच्यासाठी आतापर्यंत कुणीच टाळ्या वाजवल्या नाही. कुणी? कुणामुळे? दादाजी शूटिंग घेत आहेत. एकदा दादांच्या नावानं टाळ्या वाजवा जोरात, जोरसे. वा, हा? चला, एक हे आगळा वेगळा सोहळा सगळ्याच्या स्मृतीत राहणार आहे. भगवंतांनी सर्वांना भोलेनाथांकडे विनंती करतो, उदंड आयुष्य देवो, प्रत्येकाला सद्बुद्धी देवो, आणि प्रत्येकाला त्याची भक्ती प्राप्त हो. दुसरं काय मागायचं भोलेनाथाकड? सगळ्यांना त्याची भक्ती प्राप्त व्हावी. भक्तिहीन सुख कवणे काजा, अस कही बिचारी बोले खगराजा. भक्तिहीन सब सुख ऐसे, लवण बिना बहु बिंजन जैसे. झालेली सेवा भोलेनाथांच्या चरणावर समर्पण. सगळ्यांनी या. ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांना दर्शन करण्याची काही गरज नाही. दुपारच्या सुट्टीमध्ये झालं वाटते काहींचं. आता त्यांचं महाराजांची घेण्याची इच्छा नसेल मला असं वाटते बहुतेक. अगोदर जे झालं ते म्हटलं जाऊ द्या, ग्रंथात डोकं टेकवलं, आता झालं संपलं, काय नाही. लेकराने मायकडे जरी लक्ष नाही ठेवलं, पण मायचं लेकरावर जसं लक्ष असते तसे तुम्ही माझ्या सर्व लेकरासारखे आहात. आई जशी तुमच्या सर्वावर प्रेम करते ना, तेवढंच प्रेम माझं तुमच्या सर्वावर आहे. तुमचं सर्वांचं कल्याण व्हावं ही अशी माझ्या ओलांडेश्वरांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि माझ्या वाणीला आता मी पूर्णविराम देतो. ज्यांचं दर्शन राहिलं असेल ते दर्शन करा, नंतर आरती होईल.